श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्व? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, नवनवीन रेसिपीज करण्यात व्यस्त असाल. तर आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे घेवड्याच्या शेंगांची भाजी. आता घेवड्याच्या शेंगा म्हणजे आता गुरुचरित्र असतं ना, तर गुरुचरित्राचं उद्यापन करताना ही भाजी लागते म्हणजे लागतेच. या भाजीशिवाय उद्यापन होतच नाही आणि त्यासाठी कांदा लसूण विरहित ही भाजी करावी लागते. कांदा लसूण लागत नाही उद्यापनाला, कांदा लसूण नसतो घ्यायचा. बिना कांदा लसणाची ही भाजी मी आज तुम्हाला दाखवणार आहे, जी गुरुचरित्राला फार महत्त्व आहे या भाजीला. आता मी इथे पाव किलो हा घेवडा घेतलेला आहे. हा मी कापून घेतलेला आहे, कापून धुवून घेतलेला आहे. हे बघा, आता मी या दोन शेंगा दाखवते तुम्हाला कसा निवडायचा, ते सगळ्यांनाच माहिती असतो, पण तरी दाखवते. बघा, असे ही सालं काढायची, अशी सालं काढायची आणि असं तोडून घ्यायचं हाताने. अशी जी सालं हे असतात ना, त्याचे शेळक्या बाजूनी ते काढायच्या. आता ही दुसरी बघा, हे असं काढायचं, हे असं धागा काढायचा हा, आणि याचे असे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. बस अशा पद्धतीने मी हा घेवडा निवडलेला आहे. बघा, आता त्यासाठी लागणारे साहित्य, घेवड्याचे शेंगा तोडून घेतलेले आहे धुवून स्वच्छ करून. त्यासाठी मी तेल 2 ते 2.5 पळी तेल घेतलेलं आहे. अर्धा टेबलस्पून राई घेतले, अर्धा टेबलस्पून जिरं घेतलं आहे, अर्धा टेबलस्पून हिंग घेतलं आहे, अर्धा टेबलस्पून हळद पावडर घेतले, दोन टेबलस्पून मी मसाला घेतलेला, आपल्या घरचा मसाला, लाल मसाला, आणि खोबरं घेतलेलं आहे, ओल्या नारळाची चव पाववाटी घेतलेली, आपल्या आवडीप्रमाणे घ्यायची. कोथिंबीर घेतलेली पाववाटी आणि मिरची, एक मिरची कापून घेतलेली आहे. आणि मी इथे 2 मीडियम अशी बटाटे घेतलेले आहेत, त्याच्या अशा फोड्या करून घेतलेल्या आहेत, काचऱ्या. म्हणजे काचऱ्या कशा असतात, पातळ असतात, पण मी पातळ नाही केलेले, हे थोडेसे जाड ठेवायचे, असे जाड बटाटे असे तुकडे करून घेतलेले आहेत, ते आपल्याला त्या घेवड्यामध्ये टाकायचे, याच्याने खूप छान चव लागते. आता मी गॅस चालू करून घेतलेला आहे पेटून. आता आपण तेल घालूया, खूप ठेवलेलं आहे. आता गॅस फास्ट करू. तेल तापलं, आपण त्याच्यामध्ये राई घालू. राई जरा तडतडली, तडतडली राई. आता आपण जिरं घालूया. आता गॅस थोडा बारीक करू. आता हिंग घालूया, गॅस बारीक करू. मिरची घालून घेऊ, हळद पावडर घालून घेऊ, मसाला टाकूया आपण चमच्याने. आता लगेच आपण याच्यावरती हा घेवडा टाकायचा.
बघा, आता आपण याच्यावर बटाटा पण टाकूया. धुवून स्वच्छ केलेला बटाटा. आता बटाटा पण असा त्याच्यावर चौतरून घेऊया. खूप छान लागते ही भाजी बिना कांदा लसणाची. नक्की तुम्ही ट्राय करा आणि मला सांगा तुम्ही कशी झालेली भाजी ते.
अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील.
आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊया शिजायला. थोडासा पाणी घालू. मीठ घालायचे आता आपल्याला याच्यामध्ये. चवीप्रमाणे मीठ घालूया. आपण थोडीशी चवीप्रमाणे साखर पण घालायची. साखरेने पण खूप छान चव येते. जराशी टाकायची थोडीशी साखर. आपण भाजी शिजत ठेवू. वरती ताटली ठेवू, ताटलीवर थोडा पाणी ठेवू, शिजत ठेवू. ताटली ठेवूया. आता गॅसची फ्लेम आपण बारीक करूया. असं पाणी ठेवून शिजत ठेवूया एक 10-1 मिनटं. खोबरं पण घालून घेऊ आपण. थोडी कोथिंबीर टाकू. कोथिंबीर घालू. आता परत 10 मिनटं ठेवू शिजत. जास्ती पण नाही पाणी घालायचं, थोडंसं पाणी घालून हे शिजवायचं वाफवायचं. वरती पाणी ठेवायचं आणि शिजत ठेवायचं मीडियम टू हायवर. बघा आपली 10 मिनटं झालेली आहे. झालेली आहे आपली भाजी आता शिजले मस्त चमचमीत आणि असं मस्त खूप छान लागते भाजी खायला. नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा. झाले, आता गॅस घालू आपण. थोडी उरलेली कोथिंबीर वरून टाकूया आपण. तर मी तुम्हाला दाखवते भाजी काढून.
मस्त चमचमीत झालेली आहे, खूप छान लागते. वाटणारच नाही कोणालाही बिना कांदा लसणाची भाजी केली आहे. आपण बटाट्याच्या फोडी जरा मोठ्या मोठ्या केल्या, कारण का बारीक काचऱ्या केल्या ना तर त्या एकदम त्याच्यामध्ये वितळून जातील. हे बघा, अशा प्रकारे आपली घेवड्याची भाजी तयार झाली. अशा प्रकारे आपण बिना कांदा लसणाची घेवड्याची भाजी नक्की ट्राय करा.
चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू.